आपण जिथे जन्माला येतो, लहानाचे मोठे होतो, ते ठिकाण, गाव, शहर आपला कम्फर्ट झोन असतो. तो सोडून जेव्हा लोक दुसऱ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या देशात मायग्रेट होतात, त्यामागची कारणं काय असतात? मोस्टली फॉर फर्दर स्टडीज, त्यानंतर बेटर जॉब ऑपॉर्च्युनिटी किंवा बेटर मनी. बेटर मनी म्हणून दुसऱ्या देशात मायग्रेट केलं तरी त्या देशात लॉंग टर्म किंवा परमनंटली राहण्याचा निर्णय घेण्यामागे इतर कारणं असू शकतात. आज मी मी जर्मनीत राहण्याचा निर्णय का घेतला किंवा मला जर्मनीत नेमकं काय आवडलं याबद्दल बोलणार आहे. नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. बरेच जण ह्या चॅनलवरचे व्हिडिओज पाहतायत पण तेवढ्या प्रमाणात सबस्क्राईब करत नाहीयेत. नाही, जबरदस्ती नाहीये, पण ह्या चॅनलवरचं कॉन्टेंट आवडत असेल तर करा की सबस्क्राईब. Thanks in advance. तर मला जर्मनीतल्या कुठल्या गोष्टी प्रचंड आवडतात? क्रमांक एक, वर्क लाईफ बॅलन्स. अकरा वर्षांपूर्वी मी भारतातल्या एका कंपनीत काम करत असताना एका प्रोजेक्टसाठी जर्मनीत डेप्युटेशनवर आले होते. इथे काही महिने राहिल्यानंतर मी इथलं वर्क लाईफ बॅलन्स अनुभवलं. त्याच कारणामुळे मी जर्मनीत मायग्रेट होण्याचा निर्णय घेतला होता. दिवसाचे अमुक तास काम करण्याचं कंपनीसोबत जे कॉन्ट्रॅक्ट असतं तेवढे तास काम केल्यावर तुम्ही घरी जाऊ शकता. एक्स्ट्रा थांबणे, ओव्हरटाईम करायला लावणे हे प्रकार इथे होत नाहीत. त्या उलट कर्मचाऱ्यांनी अति काम करू नये यासाठी रूल्स बनवलेले आहेत आणि ते काटेकोरपणे पाळले जातात. वर्षाकाठी depending on your contract company वीस किंवा चोवीस किंवा तीस दिवसांची पगारी सुट्टी मिळते, जी त्या वर्षाला घ्यावी लागते. सुट्टी घेतली नाही, जून महिन्यांपर्यंत प्लॅन केली नसल्यास सुट्टी घे म्हणून बॉसकडून ऑफिशियल ईमेल रिमाइंडर्स येतात. ती सुट्टी दरवर्षी घ्यावी लागते. अगदीच एक्सेप्शनल केसमध्ये पुढल्या वर्षी कॅरी फॉरवर्ड करता येते आणि ती सुद्धा पुढल्या वर्षाच्या मार्च महिन्याच्या आत घ्यावी लागते. यामागे काम करणाऱ्यांनी कामातून ब्रेक घेऊन रिलॅक्स करावं हे कारण असतं. आजारी पडला तर सिक लीव्ह घेऊन घरी आराम करायला सांगतात. आजारी असताना काम करणं is actually frowned upon. मुलं आजारी असल्यास चाइल्ड सिक लीव्ह मिळते. प्रत्येक पॅरेंटला per kid per year fifteen child sick leave allowed आहेत. एकाहून जास्त मुलं असल्यास प्रत्येक पॅरेंट वर्षाला in total thirty five child sick leave घेऊ शकतो. आणि हो, या सिक लीव्हच्या दरम्यान नाईन्टी पर्सेंट सॅलरी मिळते. त्यामुळे मुलं आजारी असल्यास वर्किंग पॅरेंट्सची ओढाताण होत नाही. वर्क आणि पर्सनल लाईफ व्यवस्थित बॅलन्स करता येतं. मी जर्मनीतल्या वर्क लाईफ बॅलन्सवर एक व्हिडिओ बनवला होता, त्यात ह्या विषयावर डिटेल माहिती दिली आहे. तो पाहायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. क्रमांक दोन, बाय the way हे क्रमांक चढत्या किंवा उतरत्या क्रमाने नाही आहेत, फक्त काउंट करण्यासाठी नंबर दिलेत. तर क्रमांक दोन, जर्मनीतली मेडिकल सिस्टम आणि हेल्थ इन्शुरन्स सिस्टम. मला जेव्हा जर्मनीतली हेल्थ इन्शुरन्स सिस्टम समजली तेव्हा I was totally in awe of the system, कारण it seemed too good to be true, but it is true. पहिलं म्हणजे जर्मनीत प्रत्येक व्यक्तीकडे हेल्थ इन्शुरन्स असावा लागतो. इथे पब्लिक आणि प्रायव्हेट असे हेल्थ इन्शुरन्सचे दोन प्रकार आहेत. जर्मनीत ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट लोकांकडे पब्लिक हेल्थ इन्शुरन्स असतो, तर उरलेल्यांकडे प्रायव्हेट हेल्थ इन्शुरन्स असतो. पब्लिक हेल्थ इन्शुरन्सचं उदाहरण देते. तुम्ही नोकरी करत असाल तर मोस्टली तुम्ही पब्लिक हेल्थ इन्शुरन्स कंपनीमार्फत इन्शुअर्ड असता. तुमच्या सॅलरीतून जो टॅक्स कापला जातो त्यातले काही टक्के हेल्थ इन्शुरन्स कंपनीकडे जातात. त्या बदल्यात तुम्हाला एक हेल्थ इन्शुरन्स कार्ड मिळतं. हे कार्ड घेऊन तुम्ही दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता. कन्सल्टिंग फी शून्य. हॉस्पिटलायझेशन करावं लागल्यास तिकडचा खर्च ऑलमोस्ट शून्य असतो. प्रिस्क्राईब्ड औषधं, इथे बहुतांश औषधं प्रिस्क्रिप्शन शिवाय मिळत नाही. प्रिस्क्राईब्ड औषधं मूळ किमतीपेक्षा फार कमी किमतीत मिळतात. मुलांची औषधं फ्री ऑफ कॉस्ट मिळतात. तुमची मुलं आणि तुमचा किंवा तुमची स्पाऊस तुमच्यावर डिपेंडंट असेल आणि नोकरी करत नसेल तर ते सगळे तुमच्या हेल्थ इन्शुरन्समध्ये कवर्ड असतात आणि त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा टॅक्स किंवा प्रीमियम भरावा लागत नाही. भारतात मुलांचे शिक्षण आणि मेडिकल एक्सपेन्सेस हे फार मोठे खर्च असतात. त्यासाठी तजवीज करावी लागते. अचानक हॉस्पिटलायझेशन किंवा मोठा आजारपण आल्यास एखाद्या मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास कुटुंबाचं बजेट कोलमडून जाऊ शकतं. Thanks to the health insurance system, जर्मनीत मेडिकल एक्सपेन्सेस आर नेग्लिजिबल. क्रमांक तीन, मी जस्ट म्हटलं की भारतात मुलांचं शिक्षण आणि मेडिकल एक्सपेन्सेस हे फार मोठे खर्च असतात, तर क्रमांक तीन आहे मुलांचं शिक्षण. जर्मनीत शिक्षण ऑलमोस्ट फ्री आहे. Yes, almost free. In fact त्याची सुरुवात किंडर गार्डन पासून होते. मुलं तीन वर्षांची झाली की किंडर गार्डनमध्ये जाऊ शकतात आणि किंडर गार्डनची फी भरावी लागत नाही. किंडर गार्डनमध्ये त्यांना जे लंच दिलं जातं फक्त त्याचा खर्च द्यावा लागतो. मुलं सहा वर्षांची झाल्यावर शाळेत जाऊ लागतात. It's mandatory for a kid of that age to go to school. इथे शाळांचे पब्लिक आणि प्रायव्हेट शाळा असे दोन प्रकार असतात. Public schools are run by the state and private schools are run by the private institutions. Public स्कूलमध्ये शिक्षण मोफत असतं आणि चांगल्या प्रतीचं असतं. जर्मनीत नव्वद टक्क्याहून जास्त मुलं पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण घेतात. माझी मुलगीही पब्लिक स्कूलमध्ये जाते. जवळपास नऊ टक्के मुलं प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकतात. प्रायव्हेट स्कूलमध्ये फी द्यावी लागते, ती जरा जास्त असते. ती देखील शाळेनुसार एक फिक्स्ड अमाऊंट नसते, तर मुलाच्या पॅरेंट्सच्या इन्कमवर ठरते. जर्मनीतली बहुतांशी मुलं पब्लिक स्कूलमध्ये शिकतात आणि that is free of cost. फक्त शाळाच नाही तर युनिव्हर्सिटीमध्येही शिक्षण ऑलमोस्ट मोफत असतं किंवा माफक फी असते. त्यामुळे education being good and free of cost is something I admire a lot in Germany. क्रमांक चार, public transport system and the use of bicycles for travelling. Germany कारसाठी सुप्रसिद्ध आहे. मर्सिडीज, बीएमडब्ल्यू, फोक्सवागन इत्यादी जर्मन गाड्यांची नावं ऐकलीच असतील. जर्मनी ऑटोबानसाठी देखील सुप्रसिद्ध आहे. ऑटोबान म्हणजे जर्मनीत काही ठिकाणी असे रस्ते आहेत जिथे स्पीड लिमिट नाही. बरेच जण इतर देशातून जर्मनीत ऑटोबानवर गाडी चालवायची म्हणून देखील येतात. पण त्याचबरोबर जर्मनीत पब्लिक ट्रान्सपोर्टचं भक्कम जाळं आहे. Local trains, intercity trains, superfast trains, buses, trams इत्यादीने जर्मनीतला काना कोपरा जोडलेला आहे. तुमच्याकडे कार नसली तरीही तुम्ही जर्मनीत आरामात ट्रॅव्हल करू शकता. आणि हो, आरामात is the keyword, कारण मी मूळ मुंबईकर असल्यामुळे कॉलेजमध्ये असताना, नोकरी करत असताना मुंबईच्या लाईफ लाईनने म्हणजे लोकल ट्रेननी प्रवास केला आहे. कधी दाराला लटकत तर कधी जीवावर उदार होऊन ट्रेन थांबायच्या आधी ट्रेनच्या डब्यात उडी मारून जागा पकडली आहे.
त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्टने आरामात प्रवास करणं हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या व्यतिरिक्त इथे सायकल्सचा प्रवासासाठी भरपूर वापर होतो. प्रत्येक घरी ऑलमोस्ट दरडोई एक सायकल असते आणि मुलं शाळेत जाण्यासाठी आणि मोठे ऑफिसला जाण्यासाठीही सायकलचा वापर करतात. प्रामुख्याने समर सीझनला रस्त्यावर भरपूर सायकल्स दिसतात. पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि सायकलचा वापर जितका जास्त तितका कारचा वापर कमी, तितकं प्रदूषण कमी. त्यामुळे हा पॉइंट पर्यावरणाच्या दृष्टीनेही महत्त्वाचा आहे. क्रमांक पाच, maternity leave, parental leave and child support. जर्मनीत मेटर्निटी लीव्ह डिलिव्हरीच्या सहा आठवडे आधी सुरू होते. ती डिलिव्हरी नंतर आठ आठवड्यापर्यंत असते. मल्टिपल बर्थ असेल म्हणजे ट्विन्स किंवा ट्रिपलेट्स असल्यास डिलिव्हरी नंतर बारा आठवड्यापर्यंत मेटर्निटी लीव्ह असते. त्यानंतर पेरेंटल लीव्ह घेता येते. मूल एक वर्षाचं होईपर्यंत वर्किंग पेरेंट्स एकत्र मिळून टोटली चौदा महिन्यांची पेरेंटल लीव्ह घेऊ शकतात. म्हणजे आईने दहा महिने आणि बाबांनी दोन महिने असं, किंवा आईने आठ महिने किंवा बाबांनी सहा महिने, त्यांच्या सोयीप्रमाणे. मेटर्निटी लीव्हच्या दरम्यान ऑलमोस्ट पूर्ण सॅलरी, तर ह्या पेरेंटल लीव्हच्या दरम्यान सत्तर टक्के सॅलरी किंवा एक अमाऊंट ठरली आहे त्यापैकी जी कमी असेल तेवढी सॅलरी मिळते. त्या पेरेंटल लीव्ह नंतर आणखीन दोन वर्ष पेरेंटल लीव्ह घेता येते, ज्या दरम्यान सॅलरी मिळत नाही पण तुम्ही काम करत असणाऱ्या कंपनीत जॉब सेक्युअर्ड असतो. म्हणजे वर्किंग मुलीने बाळाच्या तिसऱ्या वाढदिवसापर्यंत सुट्टी घ्यायची ठरवल्यास तिला ती घेता येते आणि त्यानंतर ती त्याच कंपनीत, त्याच पोस्टवर, त्याच सॅलरीवर जॉईन होऊ शकते. नोकरी करणारे लोक, प्रामुख्याने ज्यांच्यासाठी नोकरी, करिअर महत्वाचं आहे, अशा मुली जेव्हा आई होण्याचा विचार करतात तेव्हा त्यांना अर्थातच बाळ झाल्यानंतर पुढे काय, त्याच्या संगोपनासाठी सुट्टी घेतली तर पुढे जॉबचं काय, करिअरचं काय, असे प्रश्न पडतात. आपल्याकडे करिअरमध्ये एक लहानसा जरी ब्रेक असेल तरीही तो नेक्स्ट जॉब इंटरव्ह्यू देताना जस्टिफाय करायला लागतो. मोठा ब्रेक असल्यास आणि पुन्हा करिअर करायचं असल्यास कधी कधी पहिल्यापासून सुरुवात करावी लागते. अर्थात भारतात आजी आजोबांनी किंवा नॅनीने मुलांचा सांभाळ करणं ही सपोर्ट सिस्टीम आहे जी जर्मनीत नाही. Needs to manage everything on your own here. इथे maternity leave, parental leave, day cares यामुळे वर्किंग पेरेंट्सना मूल वाढवण्यात मदत होते. जवळपास एक वर्षाच्या पॅरेंटल लीव्हच्या दरम्यान ऑलमोस्ट सेव्हन्टी पर्सेंट सॅलरी मिळत असल्यामुळे फायनान्शियली देखील सपोर्ट मिळतो. इथली आणखीन एक युनिक गोष्ट म्हणजे किंडरगेल्ड. मुलाचा जन्म झाल्यापासून ते मूल अठरा वर्षांचं होईपर्यंत प्रत्येक मुलामागे महिन्याला अडीचशे टू फिफ्टी युरोज मिळतात. त्याला किंडरगेल्ड म्हणतात. मूल झाल्यानंतर त्याच्यावर जे खर्च होतात त्याला हातभार लागावा म्हणून ही रक्कम मिळते. आई किंवा वडील ह्यापैकी एकाच्या बँक अकाउंटमध्ये दरमहा ही रक्कम जमा होते. फक्त जर्मन सिटीजन्सनाच नाही तर जर्मनीत राहणाऱ्या फॉरेन नॅशनलना, ज्यांच्याकडे जर्मनीचं टेम्पररी किंवा परमनंट रेसिडेंट परमिट आहे, अशा पालकांनाही किंडरगेल्ड मिळू शकतं. क्रमांक सहा, job security. Germany does not have a hire and fire working culture. इथे लेबर लॉज आहेत, ते इम्प्लिमेंट करण्यासाठी सिस्टम आहे, युनियन आहे. त्यामुळे कुठल्याही एम्प्लॉईला कंपनीच्या मनात आलं आणि काढलं असं होत नाही. इनफॅक्ट एखाद्या कॅन्डिडेटला कंपनीत घेताना असणारी प्रोसेस लांब असते. अनेक राऊंड ऑफ इंटरव्ह्यू झाल्यानंतर सिलेक्शन होतं. जॉबच्या सुरुवातीला मोस्टली सहा महिन्यांचं प्रोबेशन असतं. त्या दरम्यान त्या कॅन्डिडेटला ऑब्झर्व केलं जातं. त्याच्या आणि इतर टीम्सकडून त्याच्याबद्दल फीडबॅक घेतला जातो. जर ती व्यक्ती त्या कंपनीत, कंपनीच्या वर्किंग कल्चरमध्ये फिट बसत असेल तरच परमनंट पोझिशन मिळते. पण ती एकदा मिळाली की त्या व्यक्तीला कंपनीतून सहजासहजी काढता येत नाही. कंपनी काढत नाही. अर्थात काही फ्रॉड किंवा असं काही गंभीर कारण असेल तर गोष्ट वेगळी, पण इतर वेळी त्या व्यक्तीला फायर करता येत नाही. कंपनी बँकरप्ट होत असेल, कंपनीची एखादी विंग बंद करावी लागते म्हणून कुणाला कामावरून काढावं लागत असल्यास त्या व्यक्तीला योग्य ते कॉम्पन्सेशन दिलं जातं. क्रमांक सात, प्रिझर्व्ड पार्क्स. मी आतापर्यंत जर्मनीत सहा ते सात शहरात राहिले आहे. प्रत्येक घराच्या टेन मिनिट्स वॉकिंग डिस्टन्सवर किंवा कमी अंतरावर पार्क्स होते आहेत. मोकळी जागा, आजूबाजूला झाडं, कधी मध्ये छोटासा तलाव, तिथेच असलेले मुलांसाठी प्ले एरियाज जिथे स्विंग्स, स्लाइड्स, इतर खेळ असतात. अशा पार्क्समध्ये तुम्ही जॉगिंग करू शकता, फेरफटका मारू शकता, सायकलिंग करू शकता, मुलांना सोबत नेऊ शकता आणि अख्ख्या फॅमिली सकट कधी कधी मोकळ्या जागेत बार्बेक्यू देखील करू शकता. इथे बरेच जण उन्हाळ्यात भरपूर ट्रॅव्हल करतात, पण अगदी फार दूर जायचं नसेल तर मुलांना घेऊन घराजवळच पिकनिक साजरी करता येते. या पार्कमध्ये प्लम, ॲपल्स, चेरीज, पेर्स ची झाडं असतात. उन्हाळ्यात ती फळांनी भरलेली असतात. लोक तिथे फिरत असताना ही फळं तोडून नेतात, कधी घरी नेतात तर कधी तिथेच बसून एन्जॉय करतात. क्रमांक आठ, In Germany we follow rules. जर्मनीत रूल्स आहेत आणि ते फॉलो केले जातात. उदाहरणार्थ ट्रॅफिकचे रूल्स. इथे ट्रॅफिक सिग्नलवर वॉक करणाऱ्यांसाठी, सायकल स्वारांसाठी देखील इंडिकेटर्स आहेत. सिग्नलवर सायकल स्वार आणि चालणारा माणूस यांचे सिम्बॉल्स असतात. ते रेड असले की चालणाऱ्यांना, सायकल चालवणाऱ्यांना थांबावं लागतं. सिग्नल हिरवा झाला की पुढे जाता येतं. मी गेल्या दहा अकरा वर्षात क्वचित कोणाला हा रूल मोडताना पाहिला आहे. एकदा रात्री उशिरा मी एक ऑफिशियल डिनर आटपून घरी जात होते. रात्रीचे अकरा साडे अकरा वाजले असतील. सिग्नल लागला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला सिग्नलवर एक माणूस उभा होता. त्याच्या बॉडी लँग्वेजवरून कळत होतं की he was drunk. तेव्हा आजूबाजूला वाहनही नव्हती, पण सिग्नल हिरवा होईपर्यंत तो तिथेच उभा होता. कदाचित रूल्स पाळण्याची शिस्त रक्तात भिनली असल्यामुळे त्याच्या त्या कंडिशनमध्येही त्याने सिग्नल मोडला नाही. जेव्हा कोविड पॅन्डेमिक आली तेव्हा मास्क लावायला हवा असं सगळे सांगत होते. तेव्हा काही जण इथे मास्क लावत होते, काही नाही. पण एके दिवशी रूल जाहीर झाला की उद्यापासून सगळ्यांनी मास्क लावणं अनिवार्य आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी बाहेर पडले तेव्हा रस्त्यावर, सुपर मार्केटमध्ये जे दिसले त्यांच्या नाकातोंडावर मास्क होते. Rule save time, Rules save money, rules save life and rules govern a German life. क्रमांक नऊ, सिस्टम इन प्लेस. मी जर्मनीत आले तेव्हा ब्लू कार्डसाठी क्वालिफाईड होते. मी भारतातून एंट्री व्हिसा घेऊन जर्मनीत आले होते. इथल्या फॉरेन ऑफिसमध्ये जाऊन ब्लू कार्डसाठी जी डॉक्युमेंट्स हवी होती ती सबमिट केली. अमुक वेळेत ब्लू कार्ड मिळेल असं सांगण्यात आलं आणि ते त्या वेळेत बरोबर आलं. नंतर पी आर म्हणजे परमनंट रेसिडेन्सीसाठी आणि सिटिझनशिपसाठीही सिमिलर प्रोसेस अनुभवली. इथल्या कामात फार ब्युरोक्रसी आहे, खूप सारे डॉक्युमेंट्स मागतात, पण हे सगळं सबमिट केल्यावर ज्या वेळेत काम होईल सांगितलं जातं ते त्या वेळेत होतच होतं. जर प्रॉमिस केलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ लागत असेल तर आपल्याला वेळेच्या आत दिलगीर व्यक्त करून कळवलं जातं. अशा कामात कुठेही कोणालाही पैसे द्यावे लागत नाहीत की फॉलोअप करावा लागत नाही. क्रमांक दहा आणि शेवटचा, life is good for a common man in Germany. इथे कॉमन माणसाचं दैनंदिन आयुष्य सुखकर असावं यासाठी प्रयत्न केले जातात. पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम स्ट्रॉंग आणि सर्वव्यापी असणं हा ह्याचाच एक भाग. इथले ट्रॅम आणि ट्रेन स्टेशन्स व्हीलचेअर फ्रेंडली आहेत, प्रॅम फ्रेंडली आहेत. व्हिज्युअली इम्पेअर्ड लोकांसाठी ट्रेन स्टेशन्सवर मार्किंग्स आहेत. व्हीलचेअरवर बसलेली व्यक्ती बसमध्ये विनासायास चढू शकते अशी बसमध्ये प्रोव्हिजन आहे. व्हीलचेअरवर बसलेल्या व्यक्तीबरोबर कोणी कंपॅनियन नसल्यास बस ड्रायव्हर स्वतः बसमधून उतरून त्या व्यक्तीला बसमध्ये चढवतो आणि नंतर बस पुढे नेतो. युक्रेन रशियामध्ये युद्ध झाल्यामुळे इथल्या इंधनाचे भाव वाढले होते. तेव्हा म्हणजे दोन हजार बावीस साली जर्मनीत काही महिन्यांसाठी एक स्पेशल डॉइशलँड तिकीट काढलं होतं. हे तिकीट घेतल्यास एका महिन्यात फक्त नऊ युरोमध्ये अख्ख्या जर्मनीत कुठेही बस, ट्राम आणि ट्रेनने जाता येत होतं. या तिकिटामुळे बरेच लोक त्या दरम्यान आपल्या वाहनाने न जाता पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरू लागले. It saved people some money and it reduced the dependence on fuel to a certain extent. त्या दरम्यान मला नीट आठवत असेल तर सरकारने सगळ्यांना तीनशे किंवा पाचशे युरो अशी वन टाइम अमाऊंट दिली होती. It was an effort from the government to provide people a bit of relief from the inflation. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस दरम्यान जवळपास दीड वर्ष एनर्जी सप्लायजवरचा वॅट रेट कमी केला होता. अशी काही उदाहरणं मी स्वतः अनुभवली आहेत. सरकार कॉमन माणसाचं आयुष्य अधिक चांगलं व्हावं यासाठी प्रयत्नशील असतं आणि ते प्रयत्न फक्त कागदोपत्री न राहता प्रत्यक्ष आयुष्यात दिसत राहतात. याचा अर्थ जर्मनीतल्या सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत किंवा मला इथलं सगळंच आवडतं असं नाही. इथल्या काही गोष्टी मला आवडत नाही, पण त्यावर पुन्हा कधीतरी. पण फॅमिली रेज करण्यासाठी, एक शांत कम्फर्टेबल आयुष्य जगण्यासाठी हा देश अतिशय चांगला आहे आणि म्हणून मी आणि माझ्या फॅमिलीने इथे राहायचं ठरवलं. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कळवा. व्हिडिओ आवडत असतील तर Through My Eyes by Tejal Raut या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काळजी घ्या. टाटा.